अरे वा.
नवा.
आ, आ, आ.
काय बोलला ती बाईला?
हा?
का बरं बाई?
वाईट वय ना.
वाईट होय ना?
पाचोरा करता येईल एक गाडी, भडगाव करता येईल एक गाडी, जळगाव माग शेतन.
हा हा माणूस एका कोण आहे? अरे पाचोरा करतो एक गाडी, भडगाव करतो एक गाडी आणि जळगाव मा ऍक्सिडेंट.
जळगावले पेपर मा वाचलं होतं रे मी. बरं बाई, नवरा मरी गया, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, पोरं सोरं होतील ना.
आब्बा आब्बा.
त्यांनी मायना बडा बडा भाऊ झाले रो. पहिले म्हणतात नवरा मरी जायले पोरं सोरं होतील.
हा बे म्हणजे हा.
बे दोन पाचवा महिना ना गणपती बाप्पा.
अरे बापरे.
अरे बापरे, नाही मरी गया तर मरी गया, उपकार बी वाढाय गया. बाई बोलता येत नाही, ऐकू येत नाही, नवरा मरी गया, दोन पोरं, पाचवा महिना ना गणपती बाप्पा. तू नाही वय मग कसं होईन बाई?
हा
तू एक काम कर, रडतेस बाई तू, रडाव नाही. अरे चुकला बरोबर. तू न थूक तुले लाव, तू न थूक तुले लाव, नाही तू न थूक माले लाव आणि मसन खाई मा जाव.
हा.
हम्म फुकट नको मरू, कर्ज करी मर राहणार ना. बोलता येत नाही, ऐकू येत नाही, दोन पोरं, पाचवा महिना ना गणपती बाप्पा, लढावणी ना. एक काम कर, मला नवरा कर.
ए, काय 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 बोलला तू?
अशा मुक्का फणाच्या फोनामध्ये किती लोकांचा डंगरा फसवला.
अहो, आम्ही तुमची मस्करी केली.
काय मस्करी केली बाई. बरं आम्ही दोन्ही शोध होतो नाही तर त्याची कुचकरी.
हा, आज काय नाही.
आपल्याकडे माल काय?
दूध.
दूध तुझंच का बाई?
अय मूर्ख नालायक, मार्ग मागा म्हशींचा.
येता का तीन एक पावशेर?
हा, कशाचा?
आला तुम्हाला राग.
मग
सहज दोन बाई पाहुणे आपल्याकडे येतात, सहज विचारतात, घरदार कोणाचं, शेतीवाडी कोणाची, माळा खाडा कोणाचा, मोटरसायकल कोणाची, दूध कोणाचं?
हा. माझं. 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 माझं नाही, मागा म्हशींचं.
बरं दुधाचा भाव कधी विकलं होतं का?
साठ रुपये. कधी घेतला होता का?
माल घेताना जमाना चालला बाई.
मालिक तर लक्षात झाली.
मी म्हणतो भाव थोडा जास्त तो खाली उतरा, दाढी धरतो.
उतरणार नाही. हा.
हो बोलता बोलता बाजरा घेऊन रे. मी म्हणतो भाव थोडा जास्त तो खाली उतरा, म्हणजे तुम्ही उतरावच नाही.
उतरणार नाही. नाही.
आम्ही विचाराव नाही भावाबद्दल सांगता त्या.
कशाले? असं बोला ना.
बाई एक काम करा, तुमच्याजवळ दूध आहे, आम्ही भांडे आणले नाही,
हा हा हा.
हा आणले आणले होते, आणले होते
माल
कुठे आहे?
बाई. आम्ही एवढं बघून आणलं होतं.
कुठे आहे? दिसत नाही राहिलं.
आम्ही दारूवाला घरगांशी दिले
मूर्ख, आपण दारू पितो.
होता का आपल्या दारू प्यावाला पैसा मग?
अरे सुरंगची दारू ते ड्रायव्हर जवळ.
हा हा का
एक काम करा, हे माल घ्या, आमच्या सोबत चला.
चलो.
बाई, हा आमचा वाडा आहे.
आवड्याचा वाडा आहे बाई. दीड महिन्याच्या अशी थंडी पडली, दोन मसालांमध्ये मेंढ्या मरी ग्यात बाई.
आपण का धनगर आहे का?
आम्ही धनगर आहेत का?
काय?
खेलारी आहेत.
हा? अरे ठेलारी धनगर एकच,
खेलारी आणि धनगर एकच.
एकच,
आणि त्या मेंढ्या झारत असत्या आणि जंगल राहत असत्या, गाडा बैलवर फिरत असत्या आणि त्याच्या आज वार म्हणून
त्या बी एकच, त्या बी एकच, त्या बी एकच, एकच आहे सर्व.
म्हणा एकच आहेत का?
हा.
का हे लाल लाल पिव पिव गुलाबी गुलाबी काय?
लाल लाल, पिवळं पिवळं, गुलाबी गुलाबी.
हा हा
आई जो एवढं आहे बाई, येन महिना लंगा आहे बाई.
हा.
मूर्ख, माझ्या आईचा नंगा आहे का?
एवढा मोठा लंगा
एवढा मोठा लंगा जन मायका सुपर ना खावती का हो भाऊ?
मूर्ख,
हे काय?
नका चौकशी करो बाई, तुम्ही चौकशी करता आणि तो बायको सारखं मारतो.
सांगा ना मग.
आई इथलं सांगतो बरं ते.
हा हा
आई जोईन बाई, आई त्या महिना लंगा नाड्यात बाई.
हा.
अरे मूर्ख काय पण पण बोलतो. बाई, आम्ही महाराजची मोजणी करतो, तोपर्यंत तुम्ही देवाचं नाव घ्या आणि तुमचा मार्ग मोकळा करा.
चालेल.